मला सांगताना आनंद वाटतो की एकीकडे आम्ही वीज मोफत देण्याचा निर्णय केला, शेतकऱ्यांना आता वीज आम्ही मोफत देतोय, पण दुसरीकडे शेतकऱ्याला दिवसा वीज दिली पाहिजे याकरता केंद्र सरकारच्या कुसुम योजनेसोबत आम्ही आमची मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली. 16,000 मेगावॅटचं काम आम्ही सुरू केलं. मला सांगताना आनंद वाटतो, 2026च्या डिसेंबरपर्यंत या maharashtraमध्ये शेतकऱ्यांना मिळणारा विजेचा युनिट आणि युनिट हा स्वच्छ असेल, तो क्लीन असेल, तो सोलर एनर्जीतनं आलेला असेल आणि दिवसा 12 तास वीज आम्ही शेतकऱ्यांना 12ही महिने त्या ठिकाणी देऊ, अशा प्रकारचा कार्यक्रम आपण हातात घेतलाय. याच्यामध्ये जवळपास 4000 मेगावॅटचे प्रकल्प पूर्णत्वास येत आहेत. रोज त्याच्यामध्ये शेकडो मेगावॅटचं ऍडिशन हे आपण करतोय. आणि हा देशातला नाही, एशियातला सगळ्यात मोठा डिस्ट्रीब्युटेड सोलर पॉवरचा प्रकल्प आपल्या माध्यमातून या ठिकाणी येतोय. शेतकऱ्यांना यापुढे विजेची चिंता करण्याची आवश्यकता पडणार नाही. आणि त्यासोबत जो सौर कृषी पंप आहे, या सौर कृषी पंपामध्ये देखील आता देशामध्ये सर्वात वेगानं सौर कृषी पंप पुरवणारं राज्य हे maharashtra झालेलं आहे. आणि मागच्या एका वर्षामध्ये संपूर्ण देशामध्ये जेवढे सौर कृषी पंप लागले त्याच्या 5 पट पंप एकट्या maharashtraने आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शाश्वत पाणी देणं हा देखील एक महत्वाचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि त्यासोबत आता वैनगंगा नळगंगा सारखा एक प्रोजेक्ट जो देशातला सर्वात मोठा नदीजोड प्रकल्प असणार आहे, त्याचीही सुरुवात आपण यावर्षी करतो. 1 लाख कोटी रुपयाचा प्रोजेक्ट की ज्याच्यामुळे विदर्भाचं आमचं क्षेत्र हे पूर्णपणे त्या ठिकाणी दुष्काळ मुक्त होईल. आणि परवाच आपण तापी मेगा रिचार्ज सारखा एक प्रोजेक्ट जो खरं म्हणजे शिवराजजींनी आणि आम्हीच त्या काळामध्ये फायनल केला होता, दुर्दैवाने काही काळाकरता शिवराजजी नव्हते आणि शिवराजजी पुन्हा परत आले तर आम्ही नव्हतो, त्याच्यामुळे त्या ठिकाणी तो प्रोजेक्ट अडला होता. पण आता तापी मेगा रिचार्ज सारखा प्रोजेक्ट जो जगातलं आश्चर्य आहे की त्या ठिकाणी जो एक फॉल्ट तयार झालेला आहे तापी नदीच्या किनाऱ्यावर, ज्याच्यामुळे 35 TMC पाणी जे समुद्राला वाहून जातं त्या फॉल्टच्या माध्यमातून आम्ही आणणार आहोत. आणि विशेषतः बुलढाणा, अकोला आणि अमरावती या 3 जिल्ह्यातला संपूर्ण खारपाण पट्टा हा या पाण्यामुळे त्या ठिकाणी शेती करता मोकळा होणार आहे आणि पिण्याचं पाणी देखील त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. त्यामुळे इरिगेशनच्या क्षेत्रात मोठे इंटरव्हेन्शन्स हे आपल्या सरकारने केले.